AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
देशासाठी प्राण अर्पण करणारे अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावातील वीर जवान शहीद संदीप गायकर यांच्या दशक्रिया विधीप्रसंगी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. याप्रसंगी शहीदाच्या बलिदानाचा गौरव करत संपूर्ण गावाने कृतज्ञता व्यक्त केली. शहीद संदीप गायकर यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होत शिवसेना परिवाराच्या वतीने त्यांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपये रोख स्वरूपात मदत करण्यात आली. ही मदत शरददादा सोनवणे यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आली. यावेळी बोलताना शरददादा म्हणाले, संदीप गायकर यांचे बलिदान हे व्यर्थ जाऊ न देता आम्ही त्यांच्या कुटुंबासोबत सदैव खंबीरपणे उभे आहोत. देशासाठी झटणाऱ्या प्रत्येक सैनिकाचे आणि त्यांच्या कुटुंबाचे हे आमचं कर्तव्य आहे.
आपल्या सर्वांची उपस्थिती करतो आज हीच भावपूर्ण आभार धन्यवाद. सर्वांनी बोललं पाहिजे असं काही नाही. खूप छान बोलले आमदार. जे मला बोलायचं होतं ते नेमके बोलले, वास्तविक बोलले. बलिदान सोपं आहे का हो शब्द? माणूस जो गेला त्याच्यानंतर आपण जे भाषण करतो ते वास्तविक म्हणून आपण चालणार आहोत की नाही? एक गुंठ्यासाठी आपण कोर्ट कचेऱ्या चुलता भाऊ सोडत नाही. मग बलिदानाचा अर्थ काय? संदीप तर आयुष्य देऊन गेला. आपण कमीत कमी घरदारामध्ये काय द्यायची तयारी करू का नाही करू? ते बोलले ते बरोबर आहे, आमदार साहेब बोलले ते. सुरुवात आपल्या घरापासून करा, नका जाऊ देशावर, आपण नका नका जाऊ बॉर्डरवर. पण खूप लोक हुशार येतात पण आणि बोलतात फार, पण करतात कमी. त्यामुळे मी अशा प्रसंगात फार काही बोलत नाही, मला ते आवडत नाही. संदीपचं जाणं, इतक्या तरुण वयामध्ये जाणं, औदार्य लागतं त्याला, हिंमत लागते त्याला. छत्रपती संभाजी होणं सोपं आहे का? छत्रपती संभाजी महाराजांच्या दिशेने हुतात्मा होणं, माहीत आहे की समोर माझ्या दुश्मन आहे आणि माझी छाती त्याच्या समोर आहे, असं करण्याचं धाडस चुकून एखादा माणूस करतो आणि ते आमच्या संदीपने केलं. हे आमच्या महाराष्ट्राचा आणि देशाचा गौरव आहे, मला आपल्या सर्वांना सांगायला. त्यामुळे मला अधिकचं काही न बोलता दीपक महाराज, आपण आपले सुंदर गायक, खरं तर देशाभिमानाची सगळी गाणी झाली, कोल्हार सरांना धन्यवाद देतो आणि मला यशोमी पतसंस्था नाही का, यशो मंदिर, यशो मंदिरचं कौतुक करा की लगेच तातडीने रोजी रोटीचा निवाऱ्याचा त्यांनी त्यांना नोकरी देऊन त्यांचा प्रश्न हा उशीर होता सोडून टाकला. ठीक आहे, आम्ही सगळी मंडळी आपलं कर्तव्य आहे, आम्ही काय देतो काय दिलंय ठीक आहे, ते दिलं गेलं. पण मी आपल्या सर्वांना सांगतो, ब्राह्मणवाडा आपण जेवढी नावं यादीमध्ये घेताना त्याच्यात दातृत्वाची नावं पहिली वरती आली पाहिजे. उदय सामंत आले, कोकणचा माणूस तिकडून इकडे आला, एकनाथ शिंदे साहेबांचा तो सांगाव घेऊन नाही आला, हातामध्ये 5 लाख रुपये रोख घेऊन त्या मृताच्या कुटुंबाच्या ताब्यात देऊन सुद्धा गेला. प्रसिद्धी केली नाही. आपण नावं विसरतो, आपल्याला विसरायच्या सवय झालेल्या आहेत. चांगलं विसरता कामा नये, वाईट विसरायचा प्रयत्न करा आणि चांगलं टिकवायचा प्रयत्न करा. कदाचित मी तर नसतो तर उदय सामंतचा उल्लेख झाला असता का हो? मला वाटत नाही. कधी दशक्रिया संपल्यावर असं नका करत जाऊ आपण सर्व. बघा, आम्ही सुद्धा 10-20% खालून वरती आलेली मंडळी आहोत आणि वास्तव्याला आम्ही सामोरं जातो. खरं आम्ही स्वीकारतो, आम्ही फार भक्का, मोठमोठ्या गाड्या, मोठमोठे दागिने, आम्हाला नाही या सगळ्या गोष्टी आवड. प्रसिद्धी हे जे सैनिक बोलले ठीक आहे, वेदना कटू होत्या त्यांच्या, खरं आहे. मी आपल्याला सांगतो लांडे साहेब, तुम्हाला आम्हाला काम केलं पाहिजे. स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबाला कुठेही शासनाच्या लाईनीमध्ये उभं राहता कामा नये हा निश्चय मात्र आपल्या सर्वांना करावा लागेल. काय चूक हो त्यांची? गेला बिचारा सैनिक, त्याच्या आईवडिलांनी काय तहसीलदारांच्या लाईनीमध्ये उभं राहायचं, बीडीओच्या समोर उभं राहायचं, काय गरज आहे कुणासमोर उभं राहायचं? जो माणूस एकदा तिरंग्यासमोर उभा राहिला तो कुणासमोर झुकणार नाही आणि कुणासमोर थांबणार नाही. ही आमची सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. मी ते करतोय. आता माझ्या सैनिकांचा एक मेळावा घेतला, त्यामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की कुठलाही सैनिक त्याची जी काय गोष्ट आहे आमदारांच्या दरवाजे तरी तिथून मागे जाईल, तो कुणाच्या समोर उभा राहणार नाही. काय गरज नाही त्यांना उभं राहायची. मी भाषण करत नाही, मी माझं वास्तव्य मांडतोय. मी भाषण आज करायला आलो नाही, कर्नल स्वामी होतो तिथं, दशक्रिया विधी चालू होता, दशक्रिया चालू होतं, नामदेवरावांना माहिती आहे, आम्ही तिथं उभे होतो जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला. माझ्या डोळ्यांनी मी तो काल स्पर्श पाहिला. संदीपच्या मरणाला, शौर्याला खरं तर एक वेगळ्या पद्धतीची भूमिका आहे. मी आपल्याला एकच सांगतो, व्हायचं असेल या देशाला, या देशाच्या सन्मानाला, स्वाभिमानाची किनार लावायची असेल तर सन्मानार्थी चांगल्या पद्धतीने पाऊल टाका, परंतु देशाला मागं घेण्यासाठी आता त्या दिवशी एक रेकॉर्ड सापडलं, आपल्या तिथं जेवतायत, आपल्या इथं खातात ती महिला, काय नाव तिचं, जिने तिला आता तिने पाकिस्तानामध्ये जाऊन ज्योती मल्होत्रा. मला सांगा, काय उपयोग आहे सगळ्या गोष्टीचा? संभाजी महाराजांना पकडून द्यायला कोण होते? संभाजी महाराजांना कोणी पकडून दिलं?
शिर्के ना.
इतिहास सांगा पहिला.
शिर्के ना.
त्यांचा सख्खा मेवणा, काय नाव? कशी अवलादी आहे? मेहरबानी, अशा अवलादी या भारतामध्ये नको, म्हणून संदीप सारखा विचार आपल्या मनामध्ये ठेवा, एवढंच सांगायला मी इथं उभा आहे. आपण एवढं करा आणि बघा, त्याची तब्येत खुश झाली. कुठेतरी आता एक काव्य केलं, खूप चांगलं केलं, पण त्यात एक वाक्यात बदल सांगतो फक्त. माझा स्वभाव नाही चांगला, म्हणजे मला पटलं नाही म्हणून. तुम्ही म्हटलं की भारत माता हादरली. भारत मातेला हादरवायला जमाना आणि संपूर्ण जग जरी आलं, भारत माताला कोणी आधी हादरू शकत नाही. आमचा संदीप एकटा आहे. एकटा संदीप काफी झाला. जसं छत्रपती शिवराय एकटेच काफी होते सगळ्यांना. दिल्लीचा तख्त ते हलवायचे एकटे. छत्रपती शिवरायांचं नाव म्हणजे काय होतं? काय होते छत्रपती शिवराय? छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय आहे. जोपर्यंत हा भारताचा जय आहे ना तुमच्या आमच्या रूपाने उभा, तोपर्यंत भारत मातेला कोणी हादरू शकत. अहो, त्यांनी तो हा जो हल्ला केला ना, हा हल्ला भ्याड हल्ला होता. त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आणि वीर आमचा शूरवीर संदीपला आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या अखंड हिंदुस्थानाच्या वतीने त्या ठिकाणी मी अभिवादन करतो, त्याला सलाम करतो. अमर रहे, अमर रहे.
संदीप गायकर अमर रहे.
अरे अमर रहे, अमर रहे.
संदीप गायकर अमर रहे.
भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. भारत माता की
जय. तोफान.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.